रायगड जिल्ह्यातील उरण शिळफाटा इथल्या यशश्री शिंदे या युवतीची एकतर्फी प्रेम प्रकरणातून हत्या झाली आहे. या हत्येचे तीव्र पडसाद संपूर्ण राज्यात उमटत आहेत. यशश्री शिंदेच्या हत्येप्रकरणी मुख्य आरोपी दाऊद शेखला कठोर शिक्षा व्हावी या मागणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस आणि हिंदू राष्ट्र समन्वय समितीच्या वतीनं तीव्र निदर्शनं करण्यात आली. रायगड जिल्ह्यातील उरण शिळफाटा इथं यशश्री शिंदे या युवतीची दाऊद शेख या युवकानं एकतर्फी प्रेम प्रकरणातून हत्या केल्याचा प्रकार पंचवीस जुलै रोजी उघडकीस आला. या प्रकरणी संशयित दाऊद शेखला पोलिसांनी कर्नाटक राज्यातील गुलबर्गा इथून अटक केली आहे. लव जिहाद सारख्या या प्रकरणानंतर संपूर्ण राज्यात तीव्र प्रतिक्रिया उमटू लागल्यात. आज Kolhapur आतील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या महिला आघाडीच्या वतीनं यशश्री शिंदेच्या मारेकऱ्याला कठोर शिक्षा व्हावी यासाठी आंदोलन छेडलं. भर पावसात महिला कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करून परिसर दणाणून सोडला. यशश्री शिंदेच्या हत्येच्या तपासासाठी स्वतंत्र तपास पथक स्थापन करावं अशी मागणी करण्यात आली. या आंदोलनात अश्विनी माने मांगुरकर, पद्मजा तिवले, शीतल तिवडे, छाया नलावडे, रेखा नाईक यांच्यासह महिला कार्यकर्त्या सहभागी झाल्या होत्या. दुसरीकडे हिंदू राष्ट्र समन्वय समितीच्या वतीनंही यशश्री शिंदेच्या हत्येचा निषेध नोंदवण्यात आला. हिंदुत्वनिष्ठ संघटनांच्या कार्यकर्त्यांनी छत्रपती शिवाजी चौकात शासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. राज्यात लव जिहाद सारखे प्रकार वाढत असून त्यातूनच दाऊद शेख सारखी विषवल्ली फोफावत असल्याचा दावा कार्यकर्त्यांनी केलाय. या आंदोलनात आनंदराव पवळ, शिवानंद स्वामी, राजू यादव, दीपक देसाई, अभिजित पाटील, मनोहर सोरप, प्रतिभा तावडे यांच्यासह कार्यकर्ते सहभागी झाले होते.